नमस्कार मित्रांनो, नोकरी प्रेम यूट्यूब चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. इंडिया पोस्ट पेमेंट बँकेत पदवीधारकांना नोकरीची उत्तम संधी, ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. इंडिया पोस्ट पेमेंट बँक अंतर्गत विविध उच्च पदासाठी पात्र उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. बँकेत उपमहाव्यवस्थापक, महाव्यवस्थापक, मुख्य मानव संसाधन अधिकारी, मुख्य अनुपालन अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी अशा महत्त्वाच्या पदांच्या चार रिक्त जागा भरण्यात येणार आहेत. इच्छुक उमेदवारांनी अर्ज पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. आता अर्ज करण्याची ही शेवटची तारीख जी राहणार आहे ते बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस राहणार आहे. पात्र उमेदवारांनी विलंब न करता अर्ज करणे आवश्यक आहे. भरतीचे तपशील: उपमहाव्यवस्थापकसाठी एक जागा आहे, महाव्यवस्थापकसाठी एक जागा आहे, मुख्य मानव संसाधन अधिकारीसाठी एक जागा आहे, मुख्य अनुपालन अधिकारीसाठी एक जागा आहे, मुख्य कार्यकारी अधिकारीसाठी एक जागा आहे. त्यामध्ये लागणारी शैक्षणिक पात्रता हे पदांची नाव, जसं उपमहाव्यवस्थापक त्याच्यासाठी सी वे सी ए लागतं आहे, महाव्यवस्थापकसाठी सुद्धा सी ए लागतं आहे, मुख्य मानव संसाधन अधिकारीसाठी कोणत्याही शाखेतील पदवी लागते, मुख्य अनुपालन अधिकारीसाठी कोणत्याही शाखेतील पदवी लागते व मुख्य कार्यकारी अधिकारीसाठीही कोणत्याही शाखेतील पदवी लागते. त्यामध्ये टीप आहे, शैक्षणिक पात्रतेसंबंधी अधिक माहितीसाठी मूळ जाहिरात तुम्हाला वाचायची आहे. वयोमर्यादा त्यामध्ये किमान अडतीस वर्ष आहे व कमाल वय हे पंचावन्न वर्ष आहे. अर्ज शुल्क S C S T P W D उमेदवारांना एकशे पंचावन्न पन्नास रुपये लागणार आहे. इतर सर्व उमेदवारांना सातशे पन्नास लागणार आहे. अर्ज पद्धत: अर्ज फक्त ऑनलाईन करायचा आहे. अर्ज करण्याची अधिकृत वेबसाईटला भेट द्या. महत्त्वाच्या तारखा: अर्ज सुरू होण्याची तारीख चालू आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे. इंडिया पोस्ट पेमेंट बँक भरती दोन हजार पंचवीस. तर बाकी मी तुम्हाला पी डी एफ दाखवत आहे आता. हा त्यातील पी डी एफ आहे, तुम्ही बघू शकता. हा संपूर्ण पी डी एफ आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता पेमेंट वगैरे किती काय, बेसिक पे तुम्हाला एक लाख छप्पन हजार चार हजार तीनशे चाळीस मायनस त्यातले एक लाख त्र्याहत्तर हजार आठशे साठ बेसिक पे आहे तुमचं. सी टी सी पण दिलेलं आहे, ते पूर्ण बघू शकता. काही ॲप्लिकेशन गाईडलाईन्स आहे. A candidate can apply more than one post by filling separate application for each post. Candidate can apply online only from दोन आठ दोन हजार पंचवीस. No other mode of application other than online will be accepted. Pre requi pre requisites for app applying online. हा संपूर्ण पी डी एफ आहे, तुम्ही काळजीपूर्वक वाचू शकता. मेडिकल फिटनेस दिला आहे त्यामध्ये त्यांनी. काही गाईडलाईन्स आहेत त्यांचे, त्या पण तुम्ही बघून घ्या. जसं photograph, signature, left thumb आणि सिग्नेचर कॅपिटल वगैरे सगळं आहे, तुम्ही बघून घेता हे. ठीक आहे, धन्यवाद.